1000 रुपये से, 50 रुपये से, 1100 रुपये से, 1100 1300, 1300.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे. लोकल आवक आलेली 333 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी, आवक आलेली 8323 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती 2 केंदवाडा, आवक आलेली 1184 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 1226 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 71 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे. लाल आवक आलेली 42 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली 9 क्विंटलची, किमान दर भेटले 1300 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मांजरी जात आहे. लोकल आवक आलेली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे. लोकल आवक आलेली 646 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे. लोकल आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओंतूर जात आहे. उन्हाळी आवक आलेली 13,672 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर जात आहे. उन्हाळी आवक आलेली 5611 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 4641 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.